मंडळी नमस्कार. mumbaichashirshikar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज निमित्त आहे रत्नागिरी या ठिकाणी भव्य दिव्य असं कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे आणि हे ऐतिहासिक मैदान याच्यासाठी आहे की पहिल्यांदाच या ठिकाणी रत्नागिरीमध्ये लाल मातीत कुस्ती खेळवली जाते आणि ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठं मैदान आयोजित केले आयोजकांनी. आज आपल्या समवेत जय हनुमान तालीम गडमुडशिंगी कोल्हापूर या ठिकाणचे वस्ताद कुंदन वस्ताद आहेत. आपण त्यांच्या तोंडून एक चार शब्द ऐकूया. तर वस्ताद, थोडक्यात आपला परिचय आणि आजच्या मैदानाविषयी थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव कुंदन मारुती नागावे, गडमुडशिंगी, जय हनुमान तालीम गडमुडशिंगी.
अच्छा,
तर आमच्या वस्तांचे नाव सखाराम पाटील. तर ह्यांनी जी आमच्या गडमुडशिंगीमध्ये जी तालीम बंद पडलेली होती ती तालीम त्यांनी सुरू करायला तो त्यांनी पाया लावला तिथं, ते आमचे वस्ताद सखाराम पाटील यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही आज ही पन्नासभर मुलं आम्ही या ठिकाणी खेळवू शकलो आम्ही.
ओके, हां, अच्छा, होय,
तर त्यांचं आम्हाला योगदान बरोबर आहे सखाराम पाटलांचं.
अच्छा,
पण तिने आम्हाला प्रोत्साहन दिलं की बाबा तुम्ही असं केल्यानंतर असं होणार, असं केल्यानंतर तुमची मुलं अशी होणार, असे घडणार, त्यातनी हे खुराक द्यायला पाहिजे, थंडाई ही द्यायला पाहिजे.
होय,
आज मुलींनी थंडाई कुठली पाहिजे, मुलींनी उडदाई थंडाई पाहिजे.
अच्छा,
त्यामुळं मु मुलींचे काय होतं आहे, स्टॅमिना वाढतो या, मुलांनी बदामाची थंडाई पाहिजे, कारण मुलांच्या अगोदर स्टॅमिना असतो त्यांच्यात.
होय, हां,
आणि हे आम्हाला शिक्षण कोण दिलं असेल तर आमचे वस्ताद सखाराम पाटील यांनी आम्हाला हे तालमीचं सगळं मार्गदर्शन दिलं.
होय,
ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या गावामध्ये मॅट आणलं व आता पोर पन्नासभर पोरं आता त्या तालमीत शिकत आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा. वस्ताद, जी तालीम बनवली म्हणून सांगतात, जी बंद पडलेली तालीम बनवली, कशा पद्धतीने बनवली, त्यासाठी कष्ट जर अपारच लागलेले असतात.
हो, कष्ट खूप. म्हणजे आमच्या गावामध्ये जी तालीम बंद पडली होती, आता वस्ताद सखाराम पाटील हे प्रॉपर शेळू शेळू शेळूशी गावचे, गगनबावडा, हे पुण्याला रा कामासाठी गेलते आणि पुण्यावरून यांची बदली इकडे कोल्हापूरला झाली फर्स्ट एम I D सीला. मग तिने राहण्यासाठी पहिला गावामध्ये होते, नंतर गडमुडशिंगीमध्ये आपल्या इथे स्थानिक झाले गावामध्ये. तर त्यांनी पहिला गावाची पाहणी केली, तालीम बघितली पहिला. तर त्या तालमीमध्ये दारूच्या बाटल्या किंवा माणसांची बसा वाटत असे होते. तर वस्तादाने काय केलं, चार माणसं बाबा ह्यासाठी आपण काय करायला पाहिजे आपल्याला, तर आपण हे काय करू शकतो. मग आम्ही एक आमची भेट घेऊन तिने ठरलं असं की हे ही तालीम आपण चालू करायची. यासाठी काय करायचं, मग ह्याने आपली मुलगी, यांची मुलगी सारंग सरांच्याकडे होती वस्तादांची, तिथनं मुलगीला आपण तिने काढलं आणि आपली गावासाठी तालीम आपण चालू केली. मग आम्ही पहिला सात आठ मुलं आपली तिथं चालू केली आपण. वस्तादांचं एवढं कौतुक करावं असं वाटतं की तिने बंद पडलेली तालीम जी आहे आमच्या गडमुडशिंगीमध्ये, ती तालीम तिने इतकी चांगली चालू केली की आता जवळजवळ पन्नासभर पोरं आता तिथं शिकतात तालमीमध्ये.
अच्छा अच्छा. तालमीची जी माती जी आहे ती कशी बनवली गेली?
हां, तालमीची माती आम्ही आता गगनबावड्यातनं माती आणलेली आहे इथं. तर आमचे सरपंच तानाजी कृष्णात पाटील त्याने आम्हाला मातीचं ते माती आम्हाला आणून दिली तिने, त्याच्यामुळे त्या माती आम्ही मैदानमध्ये हातरली आणि ती नंतर माती आम्ही तालमीमध्ये वापरायला घेतली आमच्या गडमुडशिंगीच्या मैदानासाठी.
हां, हां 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 अच्छा हां
तर ती तालमीमध्ये आम्ही बावीस डबे एशीला ओतलेला आहे, दीडशे लिटर दूध ओतलेलं आहे, दीडशे लिटर ताक ओतलेलं आहे, हळद शंभर किलो वाटलेलं आहे, भिंगसिंग कापूर तीन किलो वाटलेला आहे, भिंगसिंग कापूर तीन किलो वाटलेला आहे.
अच्छा
आणि आपला लिंबाचा पाला जो असतो या कडुलिंबाचा पाला तो तालमीमध्ये टाकायचा.
होय, कडुनिंबाचा पाला.
ह्यानं काय होतं आहे की समजा आपल्या मुलाशी जर दुखापत काय झाली तर ते त्याला हा होत नाही त्याला, म्हणजे तुम्हाला काय तिथं वाईट परिणाम काय होत नाही त्यांना, म्हणून हे सगळं खुराक त्या मातीसाठी करावा लागतो.
होय, अँटीसेप्टिक. हा अँटीसेप्टिक होतं ते, बरोबर आहे. नाही होत ते. मातीसाठी दिलेलं आहे. म्हणजे बघा की तालीम बनवणं इतके सोपं नाहीये. माती फक्त आणून टाकली म्हणजे तालीम झाली, आखाडा झाला असं नाहीये.
नाही,
म्हणजे जसा पैलवानाला खुराक पाहिजे तसे त्या मातीची देखील पौष्टिकता वाढली पाहिजे पैलवानांसाठी. जसं आता बाकीच्या गोष्टींबरोबर महत्वाचे जे आहे अँटीसेप्टिक म्हणून पैलवानांना खेळताना लागतं, खर्चटतं वगैरे, लगेच त्याचे प्रादुर्भाव होऊ नये, बॅक्टेरिया वगैरे याचा प्रादुर्भाव होऊ नये, त्याच्या आधीच काळजी घेतली जाते.
हो हो नाही
तर पैलवान खरोखर जे योगदान आहे वस्तादांचं, वस्ताद सखाराम पाटील यांचं जे योगदान आहे ते शब्दात नाही सांगू शकत आहे.
नाही नाही सांगता येणार नाही.
कारण एक वेळ ते मृत पावलेली तालीम जी आहे तिला जीव ओतून पूर्णपणे जिवंत करून आज आपण बघतोय त्याला फळं लागलेली दिसत आहेत.
आता हो आज फळ आले सर, मला काय म्हणायचं माहिती आहे काय, आज जे सखाराम पाटील आपल्या तालमीसाठी जे वेळ देतात किंवा तालमीला जे त्यांनी मार्गदर्शन करतात, एकही रुपये फी घेत नाहीत त्यांनी, एकही रुपये कुठल्याही मुलग्याची फी नाही, काय नाही, फ्रीमध्ये तुम्हाला शिकवतात. आणि त्यातनी त्यांची गुरुदक्षिणा म्हणून आपण त्यातनी एक कुठलं तरी मेडल मारून द्यायचं, ऑलिम्पिकचं किंवा हां ऑलिम्पिक किंवा म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, कुठलं बी ऑलिम्पिक त्यातनी एक मेडल मारून द्यायचं, हे आमची म्हणजे प्रामाणिकपणे इच्छा आहे त्याची.
बस हीच अपेक्षा, हा हीच गुरुदक्षिणा आहे आणि हे चीज आहे त्यांचं, तुम्ही जे कष्ट घेतले त्याचं चीज आहे.
आणि ह्या माध्यमातून आम्हाला तानाजी कृष्णात पाटील सरपंच हे आम्हाला मार्गदर्शन करतील, ते आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला
mumbaichashirshikar या चॅनलच्या माध्यमातून आपला प्रसार तर होणारच आहे नक्कीच.
हो.
लाखो दर्शकांच्या देखील शुभेच्छा कायमस्वरूपी असणार आहेत.
आणि आम्हाला एक तानाजी पाटील सरपंच साहेबांनी आम्हाला एक गावासाठी एक मैदान आम्हाला उभा करून द्यावं की त्यांच्याकडे आम्हाला आमची कळकळीची विनंती आहे.
उभं हा अच्छा.
बघा, वस्तादांनी जे मार्गदर्शन केलं, मुलं मुलगा पहिलवान आणि मुलगी पहिलवान ह्याच्यामध्ये फरक फक्त काय खुराकामध्ये, जी खूप आपल्याला साधी गोष्ट वाटते पण किती महत्वाची असते. वस्ताद, आजच्या मैदानाकडे कसे काय वळले तुम्ही, म्हणजे आजच्या मैदानाविषयी थोडक्यात.
आजचं मैदान म्हणजे वस्तादने आम्हाला सांगितलं की रत्नागिरीमध्ये आपल्याला कुस्ती ही आपल्याला तिथं गाजवायची आहे रत्नागिरी साईडला, आणि या घाटाच्या खाली कुस्ती नावाचा प्रकार माहीत नाही.
हा, बरोबर.
तर सखाराम पाटील आम्हाला म्हटलं, वस्ताद म्हटले की तुम्ही आपण या खाली जरा चर्चा करून यावं त्यांच्या संग आणि इथं आपण मैदान आपण इथं भरायचं आहे.
हा हा
म्हणजे रत्नागिरीची माणसं आमच्याकडे कोल्हापूरला आलती बघायसाठी, मग आमच्या वस्तांची गाठ पडली त्यांची आणि त्यांच्याबरोबर यांची माहिती झाली की बाबा कसं कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, तरी कुस्तीचं कसं वाढवायला पाहिजे तिथं.
हा अच्छा हा होय.
तर मग आमच्या वस्तादांनी सांगितलं की असं असं नियोजन आपण करावं, माती ते सगळे आम्ही कोल्हापूरहून आणल्या माती इकडं, आणि इथली माती चालत नाही का या मैदानासाठी.
हा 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 अरे वा, ओके ओके हम्म.
आणि तिकडनं माती वगैरे आणून वस्ताने आमच्या इथं एक दोन महिने दोन तीन महिने ह्यातच काढलेले आहेत वस्ताद सखाराम पाटील यांनी.
हा हा हा
आणि यांनी खूप कष्ट घेऊन हे मैदान उभा केलं आहे. तुम्ही आता मैदान बघशीलच तर एवढं मोठं मैदान आहे, इथं मोठ्या मोठ्या कुस्त्या आहेत, इथं सिकंदर शेख आहे, बाला रेपेक आहे, माऊली जमदाडे आहे, यांच्या एवढ्या मोठ्या कुस्त्या आहेत.
होय. बारा आहे, माऊली जमदाडेंचे आहे. हा,
तर ह्या कुस्त्या सहजा कुणाला घेता येत नाहीत.
नाही घेता येत आहेत, बरोबर.
आणि वस्तादने आमच्या ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ते करून दावलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला खूप खूप त्यांचं कौतुक वाटतं वस्तादांचं.
हा, नाही, अगदी बरोबर आहे. वस्तादांचं कौतुक करू तेवढं थोडंच आहे, कारण याचं जे रत्नागिरीचं मैदान जे आहे ते पूर्णपणे यशस्वी करून दाखवण्याची पूर्ण जबाबदारी आयोजकांनी यांच्याच खांद्यावरती टाकलेली आहे आणि ते यशस्वीरित्या पार पाडताना दिसत आहेत आपल्याला. प्रत्येक एकही कसल्या प्रकारची उणीव त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेली नाहीये. तर वस्ताद, आज आपण जे बघतोय, आपण सगळ्या महिला पैलवान बघतोय, मुलं आहेत, मग ह्यांना घडवण्याविषयी थोडक्यात सांगा.
त्यासनी घडवायचं म्हणजे जे वस्ताने सांगितलं खुराक, तो खुराक त्यासनी द्यायला लागतो या, जे सांगेल ते वेगवेगळे वस्तादनं व्यायाम जे सांगेल ते व्यायाम करायला लागतो या, सपाटी मारणे, बैठक्या मारणे, हे सगळं टायमिंगच्या टायमिंगला जर केलं तर मुलंही घडतात.
हा, होय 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 हा होय हा होय
आणि आज माझी मुलगी राजनंदिनी कुंदन नागावे ही जिल्हास्तरीय खेळून आली आहे, ते आज फक्त वस्ताद सखाराम पाटील यांच्या
होय हा, अगदी बरोबर, नाव काढतात. <laughs> हा
त्यांच्यामुळं झालेलं आहे सगळं. आणि खूप मुलं तयार होणार आहेत वस्तादांचं तेवढं तरी वस्ताद आम्हाला एक टाईमच शिकवतात, त्यांचा जॉब बी आहे, जॉब बी तेवढाच महत्त्वाचा आहे तो.
हा हा होय हा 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 हा
त्यातून आम्हाला एवढं जर वस्तादाने आम्हाला दोन टाईम जर शिकवायला चालू केलं तर पोरं आमची ऑलिम्पिकला जाणारच शंभर टक्के.
हा जाणार. आणि तरी देखील वस्ताद जरी एक टाइम शिकवत असतील तरी देखील दोन टाइम नव्हे तीन टाइमचं डेडिकेशन ते देत आहेत सर्वांसाठी. आणि त्यातून आज आपण बघतो एवढे यशस्वी पैलवान आपल्याला घडून येताना दिसत आहेत.
होय,
तर वस्ताद, आज mumbaichashirshikar या आपल्या युट्यूब चॅनलसाठी थोडक्यात पण खूप महत्त्वाच्या मोलाच्या गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.